पंधराशे दहामध्ये अल्फॉन्सो the अल्बुकर्कने जेव्हा पोर्तुगीज साम्राज्याची स्थापना केली होती भारतामध्ये, त्यावेळेस गोवा त्यांनी जिंकून घेतला होता बिजापूरकडून, आदिलशाहीकडून. जे पोर्तुगीज साम्राज्य स्थापन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मिशनरीज यायला लागले, मर्चंट, ट्रेडर्स, व्यापारी वगैरे यायला लागले. तर त्यांना कळालं की भारतामध्ये एक आंबा आहे, मात्र तो आपला जो भारतीय आंबा आहे त्याचं टेक्स्चर त्यांना नाही आवडलं. भारतीय आंबा कसा असतो की त्यामध्ये आपण पिळून खात असतो आणि याची वरची कॅप काढायची, त्याला पिळायचं आणि खायचं, मस्त तोंडाला रंगवायचं, शर्टावर वगैरे सांडवायचं. मात्र पोर्तुगीज स्टँडर्डमध्ये किंवा युरोपियन स्टँडर्डमध्ये ते बसत नव्हतं. त्यांना या प्रकारचा आंबा पाहिजे होता की त्याला कट करता आलं पाहिजे आणि त्याला स्लाइस करता आलं पाहिजे आणि टेबलवर लोकांना सर्व करता आलं पाहिजे. हा भाई, हो सकता है पोर्तुगीज स्टँडर्ड, वड्डे लोग वड्डी बातें. तर त्यांनी ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी जी आहे ती अवगत केली होती. त्या काळामध्ये ग्राफ्टिंग म्हणजे कलम, कलम करायची टेक्नॉलॉजी त्यांनी अवगत केली होती आणि त्यांनी वेगळ्या वेगळ्या पिकांवर कलमची जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करायला सुरुवात केला होता. तर त्यांनी जवळजवळ वीस वर्ष याच्यावर अनुसंधान केलं, वेगळे वेगळे प्रयोग केले आणि वीस वर्षानंतर त्यांनी एक आंब्याची व्हरायटी डेव्हलप केली, ज्याला आज आपण अल्फॉन्सो म्हणून ओळखतो किंवा हापूस आंबा म्हणून ओळखतो. तर जेव्हा त्यांनी ग्राफ्टिंग केली तर हा जो नवीन आंबा विकसित केला यामध्ये जी टेस्ट आहे ती ओरिजिनल इंडियन टेस्ट आहे, जो भारतामधला मूळ आंबा आहे त्याची टेस्ट आहे. मात्र जो फायबरनेस होता, यामधल्या ज्या रेषा रेषा होत्या त्या कमी झालेल्या आहेत आणि हा जो आंबा आहे आता फ्लेशी झालेला आहे, म्हणजे यामध्ये मांस जे आहे ते अधिक प्रमाणामध्ये आपल्याला सापडतं. तर रत्नागिरी जिल्ह्यातला जो हा हापूस आंबा आहे हा जगप्रसिद्ध आहे, त्यालाच किंग ऑफ मँगोज देखील म्हणतात. तर पोर्तुगीजांनी जसा भारताला आंबा दिलेला आहे, पोर्तुगीजांची ही देण आहे, तसंच त्यांनी वेगळी वेगळी पिकं दिलेली आहेत. त्यामध्ये तंबाखू आहे, त्यामध्ये आलू पोटॅटो आहे, त्यामध्ये पायनॅपल आहे, त्यामध्ये काजू आहे, त्यामध्ये चिली सुद्धा आहे. तर ही पोर्तुगीजांची भारताला अशी देण आहे. जेव्हा पोर्तुगीजांनी जगभरातल्या देशामध्ये आपल्या साम्राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी वेगळ्या वेगळ्या पिकांचे प्रयोग सुद्धा करून बघितले आणि ही सगळी पिकं जेव्हा वेगळ्या वेगळ्या कॉलनीजमध्ये लावण्यात आली तर एका मिशनच्या तहत लावण्यात आली. त्या मिशनचं नाव होतं Columbian mission. That's all about Portuguese and their plantation history. Thank you.